नवऱ्यानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर जायचं कुठं, असा प्रश्न निर्माण व्हावा याप्रमाणे मिरज तालुक्यातील शेवटच्या टोकाला कर्नाटक सीमेवर असलेला खटाव गावातील शेतकऱ्यांची आणि ग्रामस्थांची शेतींच्या व पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत अत्यंत दयनीय अवस्था अजूनही आहे तशीच आहे. कधी काळी दुष्काळग्रस्त गाव म्हणून पूर्व भागातील लिंगनूर खटाव परिसराकडे पाहिलं जायचं. मात्र म्हैसाळ योजना सुरू झाल्यानंतर त्याचा लाभ होऊन गावातील चित्र काही प्रमाणात बदलेल अशी अपेक्षा खटावच्या गावकऱ्यांना होती. मात्र कधीतरी येणाऱ्या म्हैसाळ योजनेच्या तुटपुंज्या पाण्यामुळं शेतकरी आणि नागरिकांची ही अपेक्षा फोल ठरली आहे. खटाव गावात काही ठराविक भागात लाभ होत असल्याने त्या ठिकाणची परिस्थिती बरी आहे. मात्र गावच्या इतर 99% परिसरात मात्र पाण्याचा ठणठणाट आहे. यंदा दुष्काळाने पुरती जिरवली, त्यामुळे उन्हाळ्यात लोकांचे पाण्यासाठी हाल होऊ नयेत म्हणून 2 महिन्यांपूर्वी राष्ट्रवादीच्या विरोधी कार्यकर्त्यांनी म्हणजेच ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे व सहकार्यांनी म्हैसाळच्या पाण्यासाठी उपोषण केले. तर दुसरीकडे म्हैसाळचे पाणी गावात आले असल्याचा दावा गावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांनी केला. ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे यांनी केलेले उपोषण त्यावेळचे लोकसभेचे संभाव्य उमेदवार विशालदादा पाटील यांच्या हस्ते मागे घेण्यात आले आणि त्यानंतर म्हैसाळ योजनेचे पाणी खटाव गावासाठी आले. मात्र त्याचा पुरेसा लाभ झाला नसल्याचं चित्र सध्या खटाव परिसरात दिसून येत आहे. गावात काही ठिकाणी मिळत नसलेले पाणी, त्यामुळे सायकलला सहा सहा घागरी अडकवून पाणी घेऊन येणारे नागरिक, कोरड्या ठणठणीत पडलेल्या विहिरी, अलीकडेच खुदाई करून खोलीकरण व रुंदीकरण करण्यात आलेले ओढापात्र व संगमेश्वर मंदिर तलाव ठणठणीत असल्याने नागरिक पाण्यासाठी अक्षरशः सैरभैर झाल्याचं चित्र खटाव परिसरात पाहावयास मिळत आहे. शेतीसाठी पाणी नसल्याने अनेकांच्या द्राक्ष बागांच्या छाटण्या अजून झालेल्या नाहीत. काही जणांनी उपलब्ध पाण्यावर जनावरांसाठी चाऱ्याचे पीक घेण्याचा प्रयत्न केला. मात्र दुष्काळाच्या तडाख्यात जिथे प्यायला पाणी नाही तिथे शेतीला पाणी द्यायचं कुठून असा प्रश्न निर्माण झाल्याने चाऱ्याचे पीकही सुकून गेल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. एकीकडे खटाव गावात पाण्याची अशा पद्धतीने भीषण टंचाई असताना खटाव परिसरातच लिंगनूर सारख्या ठिकाणी म्हैसाळ योजना सुरू असल्यापासून पाणी वाहत आहे. आरग परिसरातून तर पाणी ओव्हरफ्लो होऊन मंगसुळी मार्गे कर्नाटकात जात आहे. मात्र ते मिरज तालुक्यातील वंचित गावांना मिळत नाही, हे मोठं दुर्भाग्य आहे. दरम्यान खटाव गावातील पाणी टंचाईबाबत लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मंगळवारपासून म्हैसाळ योजनेचे पाणी खटाव गावासाठी सुरू होत असल्याचे सांगितले. नागरिकांना त्यांची प्रतीक्षा लागून राहिली आहे. या पार्श्वभूमीवर गावातील काही नागरिक, शेतकरी यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी दिलेल्या या प्रतिक्रिया.
काय तुमचं नाव काय?
खंडेराव रामा वागावकर.
आगावकर. हा परिसर कुठला आहे?
हा वागावकर.
वाघावकर मळा.
हा, वाघावकर मळा.
खटाव.
खटाव.
काय पाणी परिस्थिती काय?
पाणी पूर्णपणे नाही आहे. हिऱ्या तर आता तुम्ही बघितलाच, वाळलेले आहेत.
हिरी वाळल्यात, पूर्ण तळ गाठलाय.
पूर्ण वाळले.
बर.
त्यामुळे आम्ही एक आता 2-3 बोर मारलं नवीन.
बर.
ते पण आता चालू आहे थोडे, एक 900-900 फूट मारलं पण 1 इंची चालू आहे अजून. अजून बागात छाटणी नाहीत, काय नाही.
म्हणजे पाणी नसल्यामुळे बागायत छाटणी नाही.
बागाची, हां, बागात छाटणी नाही.
आणि बोर एवढ्या 1000 फुटापर्यंत मारायला लागलेत.
हां, त्याला पण पाणी नाही असं म्हणत पूर्ण पाणी खाली आले.
नाहीच. म्हणजे पाणी पातळी पूर्ण खालावल्या. शेजारी तलाव आहे, कॅनॉल आहे, त्याचा काय फायदा कुठं काय?
केनालचा तर अजिबात फायदाच नाही.
नाही, कॅनॉलला काहीच नाही.
नाही, केनाल असून रानात असून फायदा नाही त्याचा, पाणी सोडत नाहीत.
नाही. कधी आलतं का पाणी कॅनॉलला?
आलो तर 2-3 महिन्यापूर्वी आलो तर एक दिवस सोडली तर आणि बंद केली.
हां. बर, लगेच नुसतं म्हणजे दाखवायला सोडलं, दाखवायपुरतं, परत नाही.
चालू, हां, दाखवायला सोडलं. परत नाही.
मग आता काय परिस्थिती? आता पाणी नाही, आता पाऊस झाला म्हणून ठीक आहे थोडाफार, आता पाणी नसेल तर मग काय अवस्था काय आहे नेमकी?
हां, पाण्याची अवस्था तर काय, आता गाव सोडून जायलाच पाहिजे, अशीच अवस्था झाली.
अशी अवस्था आहे. मग या संदर्भात काय विचारणा केली, काय मागणी केली तुम्ही?
भरपूर मागणी केली. आता सरपंच काल परवा म्हटले आम्हाला, आता मला काय विचारायचं नाही म्हणते पाण्याबद्दल.
हां. नाही. बर, पाण्याबद्दल काय विचारायचं नाही.
विचारायचं ते माझ्याकडे नाही म्हणते.
म्हणजे काय तुम्ही विरोधात आहे म्हणून का?
नाही नाही, विरोधात तर त्याचा काय संबंध नाही, त्यांच्याच पार्टीगत असल्यागत आहेत पूर्ण वावकर मळा. तरी पण त्यांनी तसं म्हटले, डालावून टाकलेत आम्हाला डावललं.
तर मग तुम्हाला का पाण्याबद्दल काय विचारायचं नाही?
हां, नाही,
म्हणजे तुम्ही त्यांच्या पाठीशी राहूनही तुम्हाला अशा पद्धती उत्तर मिळत आहेत.
असे बोलले. होय होय होय,
बर, तुम्हाला वाली कोण आता काय?
आली कोणच नाही आता.
बर.
आता हे <clears throat> पाऊस झाल्यामुळेच आम्ही आता छाटणी काढली, पावसाच्या जीवावरच.
बर, नाहीतर हे पाऊस नसता तर अवघड झालं असतं.
नाही, अवघड झालं असतं. होय,
बर, आता हत्तीघास वगैरे इकडं वाळलेलं दिसतोय, हो हे परिसर सगळा, म्हणजे पाणीच नाही.
पाणीच नाही. होय, पाणीच नाही,
बर. हे गावचे सरपंच काय पाण्यासाठी प्रयत्न करतायत असं वाटतंय
करतच नाही त्यांनी 100%.
काय वाटतच नाही, करतच नाही.
नाही, जर त्यांनी प्रयत्न केले असते तर आता पाणी आलं असतं.
आलं,
आणि लिंगनूरची परिस्थिती बघा तुम्ही, कॅनल चालू झाल्यापासून लिंगनूरला पाणी आहे.
भरपूर पाणी आहे.
होय, मग आमच्याकडे काय येत नाही, कारणीभूत सरपंचच आहेत.
हां, सरपंच आहेत. मग आता त्यांनी उपोषणाला इशारा दिला आहे, मग हे खरोखर पाण्यासाठी आहे का आता?
हे मला वाटतंय त्यांनी पाण्यासाठी काय केलं नाहीत, हे राजकारणीच काढले त्यांनी उगाच, राजकीय स्टंट वाटतंय त्यांचा मला तरी.
मग म्हणजे राजकीय स्टंट असं वाटतं. बर, आता पावसाळा सुरू व्हायचे दिवस आलं नाही.
तरी पण अजून पाणी नाही.
नामदेव तुकाराम वाळके. पाणी नाही आम्हाला प्यायला.
बर.
तळ्यात पाणी कवा चालू झाला पण अजिबात पाणी सोडलेलंच नाही तिने.
बर,
आणि मतदान करा आम्हाला म्हणतात.
मतदान करा म्हणतात.
हां,
तुमची शेती कुठल्या गावच्या हद्दीत आहे?
खटावाचेच आहे.
तिथून कॅनल गेलाय का?
कॅनल गेला वर्ण बाजून घोडक्याच्या इथनं गेला कॅनल.
कॅनलला पाणी कधी आलं तर काय
पाणी सारखं 12 महिने चालूच आहे कॅनल आम्हाला.
आहे? मग तुम्हाला मिळतंय का?
मग मला माहिती नाही, बघतो सारखं तिथं जाऊन जातोच की.
मग तुम्हाला मिळतंय का पाणी?
पाणी आम्हाला आलंच नाही ह्या वर्षात, नाही पाणी आलं.
नाही. पण तुम्हाला आहे का पाणी आता?
आता कुठलं पाणी आलं ते आम्हाला जनावर नाही, आम्हाला बी नाही, अजिबात नाही.
नाही नाही.
मग पाण्यासाठी काय करताय?
पाण्याचं मग काय ते कुठं जाऊन हिरीत आणायचं, कुठं बोरला निघते, घागरभर तेवढं प्यायचं आणि बसायचं.
हे खटाव गावात वाईट अवस्था आहे पाणी.
हां, खटावात. हां, खटागावचाच आहे मी.
पाणी नाही अजिबात.
नाही पाणी. तुम्ही आता तुम्हाला खोटं वाटतं, गाडी नेतो त्याला तुम्हाला दाखवतो तिथं काय परिस्थिती झाली आमच्या पाण्यासाठी आमची.
मग काय मागणी केली का कोणाकडं?
मागणी करून काय करायचं? करून पण पाणी नाही आम्हाला म्हणल्यावर काय करायचं?
सरपंचांना विचारलं काय?
सगळ्याला दोन चार चार विचारूया.
मग काय म्हणले?
सोडतो की.
हां.
आणि त्यांच्याकडे चालून आमच्याकडे बंद.
पाठीमाग 2 महिन्यापूर्वी आलं तर तेव्हा तुम्हाला मिळालं तर पाणी?
नाही नाही, अजिबात ह्या वर्षात पाणी आम्हाला आलं नाही की तळाला.
नाही नाही हां.
नाही आलं.
काय कुठनं आणलं पाणी मामा?
हे सोमेश्वर जवळ हां, राहायला गावात.
आणलं काय? राहायला कुठे? पाणी काय परिस्थिती आहे?
पाणी काय नाही हो, पाणी मिळेना झालंय.
मिळेल ना?
हां, प्यायला पाणी तर मिळेना वाटतं.
बर. नाही. हा, पाच पाच घागरी, सहा सहा घागरी अडकून दिवसात किती खेपा करायला लागतात?
4-5 खेपा करतो.
हा.
हां,
बर, वाईट परिस्थिती आहे.
होय.
बर, काय पाणी मिळावं असं काय मागणी केली का तुम्ही कोणाकडे काय?
मागणी केलं इकडे कोण दाद करेना हो.
कोण कर ना?
हां, ह्यांना पण सांगितलं करूया म्हणतात त्यांनी.
बर. बर.
हां,
सरपंचांना काय विचारलं?
सरपंच विचार टँकर चालू करतो, आज करतो उद्या करतो, असं खोटं सांगायला.
बर बर.